छत्रपती शिवाजी महाराज की जय. या सिंहगडाच्या पवित्र भूमीवर मी महाराजांना मानवंदना देतो. महाराष्ट्र भूमी पावन, आ, आ, महाराष्ट्र भूमी पावन, कोटी वंदन करू नमन, संत वीरांच्या भूमीला, संत वीरांच्या भूमीला, इथे इतिहास खरा घडला, नमन त्या पवित्र मातीला, हो जी जी जी, नमन त्या पवित्र मातीला, हो जी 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 जी. अहो राजे हो जी र राज रह जी जी, अहो राजे हो जी र राज रह जी जी. करीतो कथन ही गाथा, करीतो कथन ही गाथा, ऐका जन आता झुकेल माथा, कीर्ती ही चाही दिशा गाजे, कीर्ती ही चाही दिशा गाजे, विभूती अति महान साजे, छत्रपती शिवाजी महाराजे हो जी जी, छत्रपती शिवाजी महाराजे हो जी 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 जी. अहो राजे हो जी र राज रह जी जी. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे राजे म्हणजे राजा शिवछत्रपती. निधड्या छातीचा, तणकट बाहूंचा, मराठी मनाचा आणि भारतभूमीचा एकच राजा म्हणजे राजा शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कसे होते किंवा छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण काय शिकायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अंगावर शहारे आणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील हे प्रसंग आपल्याला संघर्ष करण्याची ताकद देतात. असा हा आग्रा भेटीचा थरार तुम्ही शांतपणे ऐकावे. मित्रांनो, महाराष्ट्र धर्मसंकटात सापडला होता, कारण महाराज आपले राजपुत्र संभाजीराजे व काही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत आपले कर्तव्य करण्यासाठी आपली आई, कुटुंब, सखसोबती सोडून आग्र्याला निघाले होते. 5 मार्चला राजे रायगडहून निघाले व 11 मे 1666 ला आग्र्याजवळ पोहोचले. प्रवासात व राजधानीत महाराजांची उत्तम बर्दाश्त ठेवण्यात आली होती, पण प्रत्यक्ष दरबार भेटीच्या वेळी महाराजांना भलत्याच ठिकाणी स्थान देऊन त्यांचा अपमान करण्यात आला. महाराज संतापले, मराठी मन घायाळ झाले आणि औरंगजेबाने पूर्व योजनेप्रमाणे महाराजांना कैद केले. याचा अर्थ स्पष्ट होता, मृत्यू. पण कधी, केव्हा, कसा हे काहीच माहिती नव्हते. महाराजांची योजना पुढे सरकत होती. महाराजांसोबत असणारे संभाजीराजे मात्र नजर कैदात नव्हते. त्यांना फिरायला मुभा होती. सोबत होते ते फक्त संभाजीराजे, हिरोजी फर्जंद, सर्जेराव, रघुनाथराव बल्लाळ, त्र्यंबक सोनदेव डबीर आणि मराठी मेहतर आणि हिरोजी फर्जंद. बाकीच्या सैन्याला आणि फौजेला महाराजांनी 7 जून रोजी दख्खनीत पाठवले होते. मित्रांनो, 1 लाख फौजाच्या विख्यात 1,500 किलोमीटर स्वराज्यापासून दूर असताना सुद्धा परिस्थितीला धैर्याने सामोरे जाणे व्यक्तिमत्व आपल्या मातीत जन्मले ह्याचा प्रचंड अभिमान आपल्याला वाटतो. ज्याला की दुसरं कोणीतरी असतं तर परिस्थितीला कंटाळून संपलं असतं. अशा परिस्थितीत सुद्धा आपल्या बुद्धिचातुर्याने महाराजांनी आजारी पडण्याची सोंग घेतली. महाराजांचा आजार वाढू लागला. औषध घेऊन सुद्धा महाराजांचा आजार काय केला कमी होत नव्हते. त्यामुळे पहारेकरांना खात्री पटली की महाराज आजारी पडले. पण सर्वात ऐतिहासिक आणि रोमांचक कार्यघटना घडली. महाराज फळांच्या पेटारातून पशार झाले. ही बातमी जेव्हा औरंगजेबाला कळली तेव्हा त्याच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. पण त्यांनी ठिकठिकाणी बंदोबस्त बसवले. पण महाराजांचे चातुर्य औरंगजेबाला काय कळणार? महाराजांनी उत्तरेकडून न जाता दक्षिणेकडून पलायन केले. महाराजांना माहिती होते उत्तरेकडून नक्की औरंगजेब नक्की बंदोबस्त बसवेल, म्हणून महाराजांनी दक्षिणेकडून पलायन केले. तिथून महाराजांनी नुसती सुटका केली नाही तर सुखरूप राजगडावरी पोहोचले. मित्रांनो, कुठून आले असेल हे शौर्य? कसा रचला असेल हा गनिमी कावा? चौबाजूनी पडकी सत्ता, शत्रूंचा लाखोचा सेना सागर असताना सुद्धा आपल्या मुठभर सवंगड्यांसोबत कसे निर्माण केले असतील हे हिंदवी स्वराज्य? विचार केला तरी अंगावर रोमांच उभे राहतात, ऊर अभिमाने भरतो आणि महाराजांसमोर नतमस्तक व्हावंसं वाटतं. आनंदाला सीमा राहत नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण हे शिकतो, आपल्या आयुष्यात नकारात्मकतेची लाखोची फौज असली सुद्धा आपल्या मुठभर सकारात्मकतेच्या फौजांनी त्याला लढा द्यायचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी. छाती केसरीची, छाती केसरीची दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजियाचा प्राण योगियाचा, मूळ कैलासाचे ऐसा राजा. मातीसाठी प्राण साधतो, युद्ध मांडतो ऐसा राज, जीव वाहतो, जीव लावतो, जीव रक्षितो ऐसा राज, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राज, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. प्रजा तोषवी राज्य वाढवी तीर्थ भूषवी ऐसा राज, राजयोगी जो कर्मयोगी जो धर्मयोगी जो ऐसा राज, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. राजे तुम्ही होता म्हणून मंदिरांना राहिले कळस, राहिली दारातली तुळस आणि सुवासिनींच्या कपाळाला आणि भरून राहिले कुंकू आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. आज मातीला सूर्य लावला शिवसुंदर केसरी, आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी शिवराया. आस्ते कदम, आस्ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजा सिंहासनाधीश्वर कीर्तिवंत सामर्थ्यवंत पुण्यवंत जयवंत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर, जय भवानी. धन्यवाद.
जाय पटक्यात, चला पटक्यात पटक्यात. उभा काढ उभा.